जय हिंद, नमस्कार. मी Amita Date A-1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आज 15 ऑगस्ट स्पेशलमधील 13वी रेसिपी. आजची रेसिपी अगदी सोपी आणि सुटसुटीत आहे. आज मी करत आहे 3 प्रकारचे 3 रंगांचे अप्पे. त्यासाठी 1 कप मटार घालून त्यामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं घालून थोड्याशा पाण्यामध्ये वाटून घेतलं. नंतर 1 कप रवा आणि 1 कप पाणी घालून परत हे मिश्रण वाटून घेतलं. हे बघा, हे असं बॅटर व्हायला पाहिजे. म्हणजे ह्या बॅटरसाठी मला साधारण 1 कप रव्यासाठी 1 कप पाणी आणि पहिल्या वाटण्यासाठी लागलेलं थोडंसं पाणी, असं 1.25 कप पाणी लागलेलं आहे. आता आपल्याला थोडी आलं लसूण मिरची पेस्ट लागणार आहे, ती वाटून घेत आहे. थोडं अप्पे तव्याला ग्रीसिंग करून घेत आहे आणि त्यामध्ये अप्पे घालायला सुरुवात करणार आहे. ह्या बॅटरमध्ये मी थोडंसं आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि 2 चिमटी बेकिंग सोडा घालत आहे. बेकिंग सोडा हा अप्पे घालायच्या आधी थोडासा घालायचा आणि चांगलं फेटायचं आणि मग अप्पे घालायला सुरुवात करायची. हे अप्पे करताना तुम्ही भरपूर प्रमाणात व्हेजिटेबल्स वापरू शकता. कांदा टोमॅटो तर जरूर वापरा, अप्प्याला टेस्ट खूप छान येईल. आता मी पांढऱ्या रंगासाठी प्लेन रवा अप्पे करत आहे. त्यासाठी 1 कप रवा आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. साधारणतः आता मी 1 कप पाणी घालत आहे. हा कप आहे तो अर्ध्या कपाचा आहे, त्यामुळे 2 कप घातले की ते बरोबर 1 कप पाणी होतंय. हे मिश्रण आता एक अर्धा तास आपण झाकून ठेवूयात, म्हणजे रवा चांगला फुलेल. अर्धा तास झालेला आहे. आता आपण ह्याचे अप्पे घालायला घेऊयात. आप्पे तव्याला पहिलं थोडंसं तेल लावून घेत आहे. आता मी या मिश्रणामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट आणि 2 चिमूट सोडा घालत आहे.
कारण बेकिंग सोडा घातल्या घातल्या जरा चांगलं फेटून घेतलं आणि मग अप्पे केले तर ते छान फुलतात. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी अजूनपर्यंत A1 Sugras रेसिपीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अशा प्रकारे सर्व अप्पे घालून झाल्यानंतर झाकण ठेवून ते चांगले वाफवायचे आहेत. अप्पे घालताना नेहमी बाजूच्या कडेने सर्कल पूर्ण करायचं आणि मग आतल्या बाजूला अप्पे घालायचे. ह्या प्लेन अप्प्यामध्ये तुम्ही जर कांदा, टोमॅटो आणि इतर काही भाज्या, गाजर, कोबी असं घातलं तरीसुद्धा हे खूप छान लागतात. मी मात्र आत्ता सध्यापुरतं ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो हे ते घातलेलं नाही आहे, पण अप्पे तरीही खूप सुंदर झालेले आहेत. पूर्वी चातुर्मासात किंवा इतर वेळेला सुद्धा काही काही जण कांदा लसूण हे ते न खाणारी लोकं होती, त्यावेळेस हे अशा प्रकारचे अप्पे केले जात असे. नुसतं आलं आणि मिरची असं कुटून किंवा ठेचून किंवा मिक्सरमध्ये काढून ह्याच्यामध्ये घातलं तरीसुद्धा हे अप्पे सुंदरच होतात. आता हे अप्पे छान झालेले आहेत, छान भाजून निघालेले आहेत. आता आपण तिसऱ्या प्रकारचे म्हणजेच केशरी रंगाचे अप्पे करणार आहोत. यासाठी मी गाजराचा उपयोग केलेला आहे. हे गाजर छान बारीक चिरून घेतलेलं आहे, कारण कितीही मिक्सरमधनं काढलं तरी एखाद्या वेळेला गाजराचे असे कण किंवा मोठे तुकडे राहण्याची शक्यता असते. अर्थात असे तुकडे राहिले तरीसुद्धा काही बिघडत तर नाहीच. आता मी एक बाऊल गाजर घेतलेलं आहे, 4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घालून त्यामध्ये एक अगदी थोडंसं पाव कप पाणी घालून ते आता मिक्सरमधून वाटून घेत आहे. मिक्सरमधून वाटल्यानंतर ह्याचा कलर अगदी खूप छान दिसतो.
यामध्ये आता मी 1 कप रवा घालत आहे. रवा कुठलाही घ्या, त्यामुळं काही फरक पडत नाही. 1 कप रव्यासाठी 1 कप पाणी घालून हे सर्व मिश्रण आता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा अजून पाणी शक्यतो घालू नका. त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि थोडं लाल तिखट घातलेलं आहे, कारण केशरी कलर थोडासा अजून उठून दिसायला पाहिजे. रवा चांगला फुलण्यासाठी एक अर्धा तास मिश्रण ठेवून मग हे अप्पे घालायला सुरुवात केलेली आहे. अप्पे घालताना त्यामध्ये आले लसूण पेस्ट आणि 2 चिमूट सोडा घातलेला आहे. आता हे अप्पे छान तयार झालेले आहेत. कलर पण अगदी सुंदर आलेला आहे. एका बाजूने छान झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण ते उलटवून घेऊयात. हे बघा, खूप सुंदर अप्पे झालेले आहेत. कांदा, टॅमॅटो किंवा इतर कोणत्याही भाज्या घालून अप्पे खूप छान होतातच, पण कोणत्याही भाज्या न वापरता असे सुद्धा अप्पे केले तरी ते खूप छान होतात. त्यामुळे घरात कोणती भाजी नाही म्हणून मी काय करू, मी अप्पे करू शकत नाही का, असे अजिबात समजू नका. आता हे अप्पे झालेले आहेत आणि आता आपण तिरंगाची तयारी करूयात. अगदी साध्या सिंपल पद्धतीचे अप्पे केले असले तरीसुद्धा झेंडा मात्र छान डौलात मांडला गेला आहे.